आणि आम्ही स्वतःच ब्रँड आहे.
अगोदर त्यांनी ठरवायचं ना, अगोदर सांगायचं ना, आपण कशाला दिलं असतं?
नाही नाही, आपण प्रामाणिकपणे काम केलं ना.
आता याच्यावर तुम्ही न्याय निवाडा द्या.
14 14 15 वर्ष झाले
पक्षाशी एकनिष्ठ
आमचं
बोला त्यांच्या
प्रामाणिकपणे काम केलं.
बोलणं
बायकांच्या घ्या सगळे पत्रकार,
अरे सगळे काय माझ्या अंगावरच टाकायला
अचानक असं झालं ना, उबाठाचे जे नगरसेवक कोण होते
ज्या महिलांना दिलेलं आहे तिकीट त्यांच्या
उद्या पाहिलं.
त्यांना तिकीट दिलं जाऊ लागलं.
इंटरव्ह्यू तुम्ही सगळे पत्रकार जाऊन घ्या, त्यांना बोलता येतं का ते बघा.
ताई, पक्षाशी एकनिष्ठ राहून हे कार्य आम्ही केलेलं आहे,
हा, ते काय नगरसेवक करू शकतात, काय महिलांची समस्या
सगळ्यांनी कॅमेरे इथं वरती फिरवा,
घ्यायला पाहिजे.
सॉल्व्ह करू शकतात?
कॅमेरे वरती फिरवा, त्यांच्या आईला आणि त्यांच्या बायकोला विचारा नरेंद्र मोदी कोण आहे,
जा तुम्ही आमचे घेण्यापेक्षा ना ज्या महिलांना तिकीट दिलं आहे त्यांची बाईट घ्या,
अरे त्यांना नीट बोलता
देवेंद्र फडणवीस कोण आहे, एकीचे सांगा
त्यांच्या बाईट तुम्ही पसरवा, त्यांना किती बोलता येतं किती बोलता येत नाही.
येत नाही, त्यांना नीट बोलता येत नाही, त्यांना स्वतःचं नाव नीट सांगता येत नाही सुद्धा.
हा, तुम्ही न्या त्यांच्या बायांकडे.
आणि आम्ही 25 वर्षापासून आम्ही कोविडमध्ये इतके कामं केले मॅडम, आमच्यावर 16-16 केसेस आहे, असे फरफडत नेत होते
अशा महिलांना तुम्ही तिकीट देताय. त्यावेळेस कुठे गेले तुम्ही हे लोक?
आणि आंदोलनाला का गर्दी करावं, त्यांच्या बायका आणत
आम्हाला रस्त्यावरून. यांच्या बायकाला नेलं का?
ताई हे बघा, हे
नाही ते.
यांच्या बायकाला नेलं,
आंदोलनात चिमटलेलं बोट
आंदोलनाला महिला लागतात,
थांबा तर, राडा सुरू आहे, मी बोलतो तुम्हाला थोड्या.
डॉक्टरने ऑपरेशन सांगितलंय. पोलीस गाडीत चेंगरलं होतं, पोलीस गाडीत पोलीस ओढत होते, लेडीज पोलीस, तेव्हा दारात चेंगरलेलं बोट ऑपरेशन सांगितले. काय काय सांगायचं?
असे तंगडे धरत होते, हात धरत होते आमचे,
भारतीय
आंदोलनला आलेल्या महिला
माहितीये?
जनतामुळे मला अडचण झालेला आहे.
पाहिजेत.
मग यांच्या बायकांना नेलं, यांच्या आईला नेलं.
आता माझ्या ऑपरेशन 2 महिने झालेले.
75 वर्षाची आई आहे एकाची, तिला 2 पावलं सुद्धा चढणं होत नाही, ती येऊन का कारण काम करणार आहे का वार्डामध्ये? ती काम करणार आहे. आणि आम्ही एवढ्यापासून सक्षम आहेत. अहो ते सक्रिय कार्यकर्ते सुद्धा नाहीयेत, सक्रिय कार्यकर्ते सुद्धा नाहीयेत.
सगळे गद्दार झालेले तिथं. एक
माझ्या वार्डात ज्याला तिकीट दिलं, कोण अनिता किशोर मानकापे, त्यांना उभं करते. पक्षाच्या नेत्यांनी ओळखून दाखव कोण अनिता मानकापे म्हणून, ओळखून दाखव चेहरा. आणि त्या बाईने, जी बाईला तिकीट दिले गेले तिला, ती म्हणजे मी 6 महिने म्हणते, 6 महिन्यात कुठेतरी तिचा फोटो दाखवून द्या पक्षाच्या कार्यक्रमात.
तर बस आमचं एवढंच म्हणणं,
आणि आमचं बी तेच म्हणणं आहे.
मी लगेच उठते, लगेच उठते ताई, शोधा फेसबुकवर शोधा, कुठे शोधा, मी लगेच उठते.
आमचं तेच म्हणणं. नितीन चित्तेच्या
हा बोल.
मला कोणाचीच मागणी नको.
आईचा चेहरा दाखवा, बस.
बस
नितीन चित्तेच्या आईचा चेहरा दाखवा.
हो हो.
नितीन चित्तेच्या आईचा
आतापर्यंत ज्यांना तिकीट दिलं त्या महिला कुठे त्यांनी गेले ते द्या.
मुकेश जैनच्या बायकोचा आम्हाला चेहरा
नाही नाही, काय नाही,
नाही मॅडम, मॅडम नाही,
दाखव.
नाही नाही नाही, कशाचा न्याय?
मॅडम नाही, मॅडम नाही, नाही नाही,
हे न्याय बी नाही, हे भाजप आहे, न्याय नाही,
नाही नाही ताई, आम्ही एक काम करतो, ऐका 2 मिनिटं. ताई ताई
मला पण 12
हे न्याय नाही.
ओ ताई,
वर्ष लागले ताई.
नाही नाही.
अनुराधा ताई ऐका,
ताई आम्हाला 18 वर्ष झाले, तुम्ही आमदार
तुम्ही 12 वर्ष, 18 वर्ष नाही,
ऐका ना
झाले 12 वर्षात,
25 वर्ष,
हो ताई, मी काय करते, जेवढ्या
आम्हाला 18 वर्ष झाले.
25 वर्ष, 25 वर्ष.
महिलांना तुम्ही तिकीट दिले ना त्या सगळ्या उभ्या करता.
सगळ्या
तुम्ही मला सगळ्यांनी नेत्याने त्यांचे नाव सांगावं. तुम्ही त्यांना ज्यांना तिकीट दिले ना त्या महिलांना उभ्या एका लाईनीत उभ्या करतो, तुम्ही सगळ्या नेत्यांनी
तुम्ही कारण नाही नाही, तुम्ही 18 वर्ष 12 वर्षापासून आहे ना,
ताई
त्यांचे नाव सांगावं.
तुम्ही सांगा, तुम्ही
ओळखा तुम्ही, ओळखा
ते ओळखत असेल.
एका
कोणाची बायको कोणती, उभ्या करतो आम्ही,
आम्ही उभं राहतो, एका एकाचं नाव नेत्यांना माहिती,
सांगा. तुम्ही
कोणाची बायको कोणती ओळखा.
सगळ्या नेत्यांना आमचं नाव माहिती.
आज यायला तिकीट दिलं ना, तुम्ही म्हणा यांचे बाईट घ्या, तुम्ही म्हणा की मी याच्या बायकोला ओळखते, याच्या आईला ओळखते, बस. इथल्या इथं न्याय निवाडा.
आणि
इतक्या वर्षात
आम्ही
त्यांना कोणाला चालता
भेटलं
खोटं नाही
येतं,
पुढं
बोलत आहे, खोटं नाही बोलत.
कोणाकोणाला चालता येतं आणि बोलता येतं ते पहा, चालता तरी येतं का त्या बायकांना?
इथल्या इथंच नाही. तुम्ही नाव घ्या, तुम्ही नाव घ्या, तुम्ही नाव घ्या एकेकीचे.
आणि अशा महिलांना ते तिकीट दिले गेले.
इथल्या इथं न्याय निवाडा उद्या. हे सगळं खरं आहे, हे खोटं नाहीये.
न्याय निवाडा करा, आम्ही आता उठतो, लगेच उठतो.
आम्ही आता उठतो
इतक्या वर्षात
बोला त्या बायकांना इथंच बाईट उद्या.
आणि आम्ही आमच्या वाटेने, आम्ही आमच्या वाटेने
ज्या तुम्ही ज्यांना तिकीट दिले आहेत ना त्यांना बोला
आणा आणा त्यांना आता आणा, आणि आपल्या पक्षातल्या लोकांना पण आणा, कोण कोणाचं कोण आहे.
आणि त्यांनाच विचारते सर्वे कसा होतो, या
मी लगेच उठते.
ताई, द्यायचं होतं ना तर आम्हाला विश्वासात घ्यायचं होतं
बायकांचा सर्वे कसा होतो.
घ्यायचं असतं.
तुम्ही आमच्या सोबत एखाद्या महिलेला दिलं
की आम्ही याच्या याच्या बायकोला
मी काल
असतं
देणार आहे.
आली बोलायला,
ना,
अंधारात ठेवलं आम्हाला सगळ्यांना.
दरवाजे बंद करून घेतले कराड साहेबांनी. मी क्रिमिनल होती का? मी क्रिमिनल होती त्यांना बोलायला येणारी?
चुकीचं केलं ना, असं पण
हा, पोलीस
आणि वरतून आमचे नाव
करायला पाहिजे होतं.
आणले.
आलेले आहेत, वरतून नाव आले, मी मातंग समाजाची आहे, वरतून आमचे नाव आले.
हा
इथं सगळं डर्टी राजकारण झाले,
ताई, आता तुम्ही पण महिला आहे, एक ऐका, एकच
इथं डर्टी राजकारण झाले.
ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी विश्वासघात केला.
मिनिट थांबा, एकच मिनिट थांबा,
विश्वासघात केला.
दरवाजा तुम्ही आला म्हणून नाही लावला, ते कडी लावल्याशिवाय दरवाजा
एकच मिनिट थांबा, ऐका.
नाही नाही
नाही नाही,
खोलत नाही,
नाही नाही नाही
ऐका ऐका
ओपन होतो.
नाही.
ऐका ऐका, मला एक सांगते मी.
हे बघा, 18 वर्षापासून कोणी 20 वर्षापासून कार्य करतायत, यांना सर्वेची गरज काय?
काय गरज?
काहीच गरज नाही.
चेहरा आहे आमचा,
माझा प्रश्न आहे मोठा, सर्वेची गरज काय?
चेहरा आहे आमचा.
गुन्हे पडलेले ना ताई कार्यकर्त्याचे.
नाही नाही, मग ते 4 दिवसात जे येते त्यांचं सर्वे मध्ये नाव
गुन्हे
काही
त्यांच्या
येतं का?
तळागाळापर्यंत आम्ही
बायकांवर आहे का गुन्हे?
अहो, त्यांच्या
त्यांच्या बायकावर गुन्हे आहेत का?
पोहोचलेलो आहोत.
किचन मध्ये सर्वे झाला ना, सर्वेवाला त्यांच्या किचन मध्ये
आलेले.
आम्हाला कारण नाही सांगायला, एकच सांगताय, बावनकुळे साहेबांचा सर्वे मध्ये तुमचं नाव नाही.
गेला, कसा सर्वे नाही झाला?
नाव नाही.
नाव नाही.
मग बावनकुळेंच्या साहेबांचा सर्वेवाला किचन मध्ये गेला होता का सर्वे करायला?
यांच्या बायकांना एक गुन्हा सुद्धा नाही ताई,
हा
एकच उत्तर आहे त्यांच्याकडे, सर्वेत नाव नाही, यादीत नाव नाही,
20-20 गुन्हे आमच्यावर.
अहो यांच्या बायकांना माहित नाही.
सर्वेत नाव नाही, यादीत नाव नाही.
आता पण त्यांनी सांगा, या पक्ष कार्यालयाचं गेट हिरवं आहे का काळं आहे ते आता इथं येऊन सांगा.
मी सगळ्या मीडियाला चॅलेंज करते, त्यांनी सगळ्या नगरसेविकेला ज्यांना दिलं तिकीट त्यांना बोलवा, त्या महिलांना त्यांची बाईट घ्या.
ज्यांना ज्यांना दिले चॅलेंज आहे आमचं, चॅलेंज. मॅडम काही काम असलं की जा, काही असलं की जा, फोन आम्हाला, फोन आम्हाला.
आमच्या बाईट घेण्याचा अर्थ नाही,
अरे मोर्चासाठी पाहिजे का?
ह्यांच्या बायकांना का नाही बाहेर काढलं मग?
आमचा संताप आहे.
आंदोलन करायसाठी पाहिजे, यांच्या बायका का नाही आल्या त्यावेळेस?
त्यांनी शांततेत किती बोलू शकता, काय बोलू शकता ते बघा तुम्ही पहिले.
आम्ही जे पॉम्पलेट
ह्यांच्या बायकांना
हा,
घेतले त्या
का नाही बाहेर काढलं?
तुम्ही पब्लिकला दाखवून द्या यांनी कोणत्या नगरसेविका करताय तुमच्या.
पॉम्पलेटवर सुद्धा यांच्या बायकांचे फोटो वाईट वाटतं ना ताई या गोष्टीचं.
अरे हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र बिघडवण्याचे काम चालू आहे.
तुम्ही सर्वे करा, तुमचं नाव येणार.
संभाजीनगर पूर्ण बिघडणार आहे.
तुम्ही सर्वे करा, तुमचं नाव येणार.
अशा महिला बाई घरातल्या महिलांना ते दिलं तर तुम्ही घ्या, दाखवा, त्यांचे बाईट घ्या, त्यांना किती बोलता येतं, काय बोलता येतं, ते काय प्रभागाचं काय करू शकता, विकास काय विकास कामे करू शकतात हे तुम्ही दाखवा,
कोविड पासून हजारो रुपये खर्च झाले आमचे. कोविडच्या आधीच
ते ताई,
पब्लिकला दाखवा,
निवडणुकीचं निघलं होतं ना, तेव्हापासून हजारो पैसे खर्च झाले.
एक मिनिट, महिलांना मोर्चासाठी आपल्या महिला पाहिजे, त्यांना त्यांच्या बायका का नाही आणत मोर्चासाठी?
पब्लिकला दाखवून द्या. आतापर्यंत आम्ही बोललो, 12 वर्षात एक शब्द बोललो,
आंदोलनासाठी आपण महिला पाहिजे, महिला मोर्चासाठी महिला पाहिजेत, मग
आज बोलत नाही, याच्या आधी सुद्धा बोललो आम्ही की हे
नेते पळून जातात,
त्यांच्या बायका का नाही आणत मोर्चासाठी?
यांचे बायका समोर करतात हे.
पळून जातात नेते.
50% महिलांमध्ये
हा का महिलांना काम
आंदोलनासाठी त्यांच्या बायका का
खऱ्या
दिलं, एखादं
आणत आंदोलन?
कार्यकर्त्या किती आहे हे तुम्ही बघा ताई.
कमवायचं साधन दिलं एखाद्या महिलेला, काय दिलं का?
नाही ताई, मी सोडणार नाही.
नाही,
तुम्हाला पाठवलंय,
असं कसं काय सोडणार का क्वेश्चन?
आम्ही सुद्धा बसतोय त्यांच्यासोबत, आम्ही सुद्धा सोडणार नाही.
आम्ही कुणी सोडणार नाही ताई.
आता प्रचार करायला गेलो त्यांच्या बायकाच्या दारात, तर त्यांच्या बायका दारात सुद्धा आल्या नाही.
मला कुणीच पाठवलेलं नाही, मी माझ्या तुम्ही महिला म्हणून आल्या ताई, आनंद वाटतो
आले नाही.
नाही, मला
आम्हाला,
आम्हाला
आनंद झाला, माझ्या
आनंद आहे.
आनंद झाला.
मैत्रिणी दखल घेतली तर मला खूप आनंद झाला.
अभिनंदन तुमचं, अभिनंदन तुमचं, पण हे चुकीचं
एका महिलेने महिलेची दखल घेतली,
म्हणजे एका महिलेने, माझी मैत्रिणीने माझी दखल घेतली.
हे चुकीचं आहे. छाननीसाठी गेले मॅडम, इथं 50 ते 60 महिला इथं बसलेल्या होत्या, पण छाननीसाठी गेल्या ते.
ताई, रात्रीपासून नेत्यांना फोन चालू आहे. रात्री यायचं काम नव्हतं का? मी एकटी महिला आणि माझ्यासोबत
एकटी महिला
ज्यांनी तिकीट दिलं ना, ज्यांनी कट केलं त्यांचं काम होतं इथे यायचं.
नंतर वर्षा आली,
मॅडम
वर्षा आली, एकटी महिला जर बसलेली, यांचं काम नको रात्री यायचं.
यायला पाहिजे होतं ना, ज्यांना तिकीट त्या बायकांनी यावं ना, आंदोलन करावं ना.
शिवसेनेच्या घुलेनी काय केलं तुम्हाला माहिती आहे ना? आम्ही तसंच करणार होतो, पण आम्ही पक्षाच्या नावाखाली शांत बसलो. संस्कार आहेत आमचे वाडवडिलांचे. काय केलं त्या घुलेनी माहिती आहे तुम्हाला?
पक्षांनी आम्हाला एक जबाबदारी दिलेली आहे.
तिथं तिची बाईट किती फिरली, पण आम्ही केलं नाही मॅडम, आम्ही केलं नाही. आम्ही करू शकलो असतो, आम्ही केलं असतं.
त्यांना पक्षाने न्याय दिला, शिवसेनेने न्याय दिला त्यांना,
आता पण बॅग मध्ये माझं रॉकेल
लगेच तिकीट दिलं.
न्याय दिला त्यांना, तिकीट दिलं.
ठेवलेलं आहे, कोणाला पाहायचं असेल तर जाऊन पहा.
आमचं काय?
परवाच्या दिवशीपासून मी रॉकेलची कॅन घेऊन फिरायली, पण आम्ही केलं नाही. आमचे संस्कार आडवे आले. आम्ही पक्षासाठी, पक्षाचं आमचं काही म्हणणंच नाही,
पक्षाने आम्हाला नियम घालून दिले, त्या नियमानुसार आम्ही
आता किती दिवस संस्कार,
पक्षासाठी आमचे
आपलं
किती दिवस
म्हणणंच नाही.
चाललेलं आहे, नाहीतर
संस्कार,
किती दिवस संस्कार, अन्याय जर आमच्यावर व्हायला असेल,
आम्ही काही करू शकतो.
संस्कार संस्कार सगळे संस्कार सोडून द्यावे लागतात.
आम्ही अन्याय सहन करणारे पण गुन्हेगार झालोय. आता गुन्हा आहे सहन करणार, आम्ही सहन नाही करणार आता.
मग
आम्ही अजिबात सहन करणार,
सहनशीलती
संस्कार
सगळं
संपलेली आहे
ठेवायचे आयुष्यभर, संस्कार थोडी
बाहेर गेलो.
सहनशीलतेच्या बाहेर पडलेले.
वागवावं लागणार
संस्कार
सगळं सोडून उपाशी तपाशी या इकडे जायचं, या तिकडे जायचं.
संस्काराला न्याय नाही मिळाला हे एक सांगते मी.
आम्ही नाही.
मी तुमच्या भावना
सर्व महिलावर हा अन्याय होतोय, बस.
कळवा, नक्की कळवा, नक्की कळवा
कळवा.
न्याय मिळायला पाहिजे, एकच मागणी आहे.
मॅडम, नक्की कळवा. आमची कळकळीची विनंती आहे तुम्हाला. आम्ही हाडामासाचे कार्यकर्ते आणि आम्ही खरंच केलं पक्षासाठी.
जेव्हा भाजप काही नव्हतं तेव्हापासून आम्ही कामं करतोय.
काम करतोय.
म्हणजे भाजप एक नंबरला गेला म्हणजे यांना ढकलायचं खाली. मग आमचं आमचं ठरलं तर आम्ही पण वरच्या नेत्यांना ढकलून टाकू.
आणि नवीन चेहरा घेतला त्यांना तिकीट दिलं, कमाल आहे.
मग आता ही शक्ती आहे, महिलांची शक्ती.
नवीन चेहरा निवडून कोण आणणार आहे? आम्ही आणणार.
रात्रीतून पक्ष प्रवेश केला आणि दुसऱ्या दिवशी तिकीट दिलं.
मग ज्यांच्या पक्ष प्रवेश नाही झाले त्यांना तिकीट दिलेलं आहे, त्यांना पण दिलेलं आहे.
झाले, त्यांना पण तिकीट दिलं. बोला ना तुम्ही, बोला ना, कोणाला दिलं ते बोला, सांगा.
मग त्यांना निवडून कोण आणणार आहे? हा?
तुमच्या सर्वांच्या भावना जाणून घेण्यासाठी मी इथे आले. आपल्या भावना मी कळवते.
नक्कीच कळवा मॅडम.
आम्हाला आनंद झाला.
आम्हाला आनंद झाला.
आणि सीएम साहेब,
एक महिला म्हणून तुम्ही आमच्यासाठी लढाच, तुम्ही आमच्यासाठी लढा
सीएम साहेबांनी आमची दखल घ्यावी आणि छत्रपती संभाजीनगरवर विशेष लक्ष ठेवावे.
बस.
महिला
एक नंबरला
महिलांना वाटावं होईल अशा घरगुती महिलांना देऊन वाटावं होईल.
कार्यकर्त्यांवर त्यांनी, मी त्यांना निमंत्रण देते सीएम साहेबांना, माझ्या घरी चहा पाण्याला या.
छत्रपती संभाजीनगरचा पक्ष एक नंबरला आहे, तर आम्ही त्याला डाग लागू दिला नाही, हे आमचं तिथं निरोप द्या.
आणि मी एक सांगते, ज्या महिलांना दिलेलं आहे ताई, हो ताई, ज्या महिलांना तिकीट दिलेलं आहे त्याच महिलांनी महानगरपालिकेत 16 तारखेनंतर जायचं, नाही तर त्यांच्या नवऱ्याने आणि त्यांच्या पोराने साड्या घालून तिथे जायचं
प्रवेशच नसतो सभागृहामध्ये दुसऱ्यांना.
असतो.
नाही, प्रचारच करा ना म्हणा,
अहो बाई घरात असते, बायको घरात असते, हे नवरा तिथं महानगरपालिकेत काम करता.
सगळे त्यांची नवरेच कामं करतात महानगरपालिकेचे.
सक्षम महिला नाही तर कशाला साड्या नेसून जायचं माणसांनी? नाही तर आम्ही साड्या नेसू.
प्रचारच साड्या घालून करा. नाही, प्रचारच साड्या घालून करा.
ज्यांची बायको नाही गेली तर आम्ही साड्या नेसू त्या माणसाला.